हा सोन्या बैल खरसुंडी येथून त्याच्या आजारपणासाठी कोळे या ठिकाणी आलेला आहे. तर आपण या ठिकाणी त्याला तोंडातून फेस येणे, धाप, सर्दी, लंगडणे या त्याच्या अडचणीसाठी तो इथं आलेला आहे आणि आता आपण त्याच्यावरती इलाज केलेला आहे पूर्ण. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या बैलाच्या प्रेमी जे आहेत, बैलप्रेमी, ते सगळे इथं तुम्हाला दिसत आहेत. आणि बैलाच्या वरती इथं श्री संकेत पाटील हे बैलावरती उपचार करत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी या बैलाची सेवा चांगल्या पद्धतीनं कशी देत आहेत ते जरूर बघा. पशुमालक मित्रांनो, हा बैल हा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये नाव कमवलेला बैल आहे आणि त्याच्यावरती आलेल्या प्रसंगामुळे या ठिकाणी त्याचे हे बैल मालक, सहकारी मित्र वगैरे आलेले आहेत. या ठिकाणी काही बैलाच्या विषयी जे बैलप्रेमी आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत. तर मग मित्रांनो, आपल्या जनावर.